एक महत्वाचा मुद्दा असा आहे गेल्या काही वर्षातला की आता दिग्गज व्हायचे संपले पूर्वीसारखे दिग्गज आता जन्माला आहेत दिग्गज पण त्यांचा कचरा एवढा होतो की ते दिग्गज होत नाही तर दिग्गज निर्माण करण्याची परंपरा असली पाहिजे त्या कलेतले जे मोठे श्रेष्ठ लोक आहेत ते आणखी श्रेष्ठ होत गेले पाहिजे ही ती प्रक्रिया आहे तिथं श्रेष्ठ कनिष्ठ म्हणताना हालचं वस्त्र असं म्हणायला पाहिजे जो खरोखरच चांगला आहे तो मोठाच झाला पाहिजे आणि त्याचा ज्याचा संदेश खूप मोठा आहे किंवा चांगला आहे तो बरोबरच सर्वत्र पोहोचला पाहिजे या अर्थात गेल्या वीस पंचवीस वर्षात मी पाहत आहे आमच्या पिढीला एकाच वेळेस शंभर तीनशे लेखक उपलब्ध होते मोठे संगीतकार गायक शास्त्रीय गायकातले खूप मोठे लोक उपलब्ध होते चित्रकलेतले खूप मोठे लोक उपलब्ध होते ऐंशीनंतर ती गळती सुरू झाली दोन हजारला ती गळती बऱ्यापैकी झालेली होती आणि आता दोन हजार चोवीसला कुणीही कुणाला दिग्गज मानत नाही कुठल्याही कलेचं कोणीही दिग्गज नाही एक निरीक्षण आहे ते नोंदवलं खरं खोटं माहीत नाही पण तुम्हाला आदरणीय वाटते अशी नाव आता ना। कुठल्याच क्षेत्रातली म्हणजे उद्योगपती तेही शेवटचे शिलेदार गेले पाडवाथ उद्योगपती म्हणून मिरवायला पण आपल्याला माहिती होतं की हे चांगले उद्योगपती आहेत कुठलंही क्षेत्र शेती क्षेत्रातली मागचं आम्हाला आमच्या तरुणपणे माहिती होती की ही माणसं आदरणीय आहे कावी आहे समाजकारणाची माणसं राजकारणाची माणसं तर दिग्गजांची ती जी एक मालिका होती ती थांबली आपण सगळे सवंग राहतो सवंगपणाचा एकूण काळ आहे तर मला वाटतं की मूल्यव्यवस्था टिकून ठेवायची असेल तर दिग्गज लागतात मारतो आपण आता असे बेछूट का वाद किंवा बेदरकार का वाद तर आपल्याला आत्मीय असा एकही बाब आहे समाजाला नेहमी एक बाब लागतो दिशादर्शन देणारा तर ते नेते लोक असतात राजकीय असतात सामाजिक असतात चित्रकलेतले असतात शेतीतले असतात उद्योगातले असतात संगीतातले असतात चित्रपटातले असतात नाटकातले असतात तुम्ही लक्षात घ्या आता सगळी लेअर ले आहे कोणाचं ऐकावं हो। तर कोणी कोणाचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असा एक नवीन काळ आहे आणि हे फार घातक आहे हा एवढा आघात समाज दिशाही समाज हा कुठलीही दिशा घेईल आणि कुठल्या पतीत प्रवाहाला जाईल सांगता येत नाही याच्यासाठी मग काळजी करावी असं वाटतं मला